डॉक्टर डी वाय पाटील स्कूल ऑफ management Lohegaon या ठिकाणी एम बी एचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर एम सी एच्या देखील ॲडमिशन सुरू झालेले आहेत. प्रथमतः इन्स्टिट्यूटमध्ये मुलांसाठी अतिशय इंटरनॅशनल स्टँडर्डचे क्लासेस आहेत. ई क्लासरूम आहे. प्रत्येक वर्गामध्ये स्मार्ट पॅनल बसवलेले आहेत शिकवण्यासाठी. एल सी डी सुद्धा आहे आणि जुन्या पद्धतीने ब्लॅकबोर्ड देखील आहेत. तिन्ही पद्धती प्रत्येक वर्गामध्ये आहेत. त्यामुळे मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी शिक्षकाला शिकवता येतं. डिजिटल लायब्ररी आपल्याकडे फॅसिलिटी आहे. आपल्याकडे अतिशय सुंदर असं आणि स्टँडर्ड असलेलं रिसर्च सेंटर आहे आणि याच्या व्यतिरिक्त बिल्डिंगमध्ये असलेल्या नियमाप्रमाणे ज्या सर्व फॅसिलिटी त्या आहेत आहेतच, परंतु कॅम्पसमध्ये अतिशय स्टँडर्ड लेवलचं, इंटरनॅशनल स्टँडर्डचं ऑडिटोरियम आहे. क्रिकेट ग्राउंड आहेत, फुटबॉल ग्राउंड आहेत, कॅन्टीन आहेत. इलेक्ट्रिसिटीसाठी देखील आपण सोलर पॅनल, शंभर टक्के सोलर पॅनलवरती आपण काम करतो. ग्रीनरी पूर्ण आहे. एन्व्हायरमेंटची पूर्ण काळजी घेतली जाते आणि नॅकने ए ग्रेडिंग आत्ताच रिसेंटली फेब्रुवारी महिन्यामध्ये डिक्लेअर केलेली आहे. ए ग्रेड इन्स्टिट्यूट एमबीए देखील आहे, एमसीए देखील ए ग्रेड आहे. एमबीए ला तेरा डॉक्टरेट टीचर आहेत आणि एमसीए साठी चार डॉक्टरेट टीचर आहेत. सिनियर लोक आहेत. प्लेसमेंटचा खूप मोठ्या प्रमाणावरती सपोर्ट आहे. जवळपास नाईन्टी पर्सेंट पेक्षा जास्त मुलं ही प्लेस केले जातात. त्याच्यामध्ये मॅक्झिमम पॅकेज आमच्या मॅनेजमेंटमध्ये आमचा एक विद्यार्थी फॉरेनला फॉर्टी फाय लॅक्स पर इयरने आपण प्लेस केलेला होता आणि इंडियामध्ये जे प्लेस झाले ते मॅक्झिमम बारा ते पंधरा लाखापर्यंत जातात. ॲव्हरेज पाच ते सहा लाखाचं पॅकेज प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी एमबीए असेल किंवा एमसीए असेल हे मिळतं. त्यामुळे जॉब अश्युअर्ड आहे. इथे सध्या ऍडमिशन चालू आहे. या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऑप्शन देत असताना जरूर वेबसाईटवरती सर्व माहिती घ्यावी, इन्स्टिट्यूटला व्हिजिट करावी आणि सर्व पाहिल्यानंतर त्यांनी निर्णय घ्यावा. गेले सात आठ दहा वर्षापासून या इन्स्टिट्यूटचे शंभर टक्के ऍडमिशन नेहमी फुल असतात. हे एमबीएचं इन्स्टिट्यूट दोन हजार दहा साली या ठिकाणी एस्टॅब्लिश झालेलं आहे आणि दोन हजार अकरा साली एमसीएचे इन्स्टिट्यूट एस्टॅब्लिश झालेलं आहे.